आज संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचंड संख्येने शाळा बंद ठेवून होणारं आजचं आंदोलन हे महाराष्ट्राच्या शिक्षण खात्यातल्या इतिहासामध्ये नोंद करणारं ठरणार आहे आणि याचे साक्षीदार होण्याचं भाग्य आज तुम्हा सर्वांना मिळालं, लक्षात ठेवा. सातारा सातारा जिल्ह्यातील या या ऐतिहासिक लढ्याचे साक्षीदार होण्याचं भाग्य आज तुम्हा सर्व शिक्षकांना मिळाले, लक्षात ठेवा. आज आपल्या गोरगरिबांच्या मुलांच्यासाठी त्यांना शिक्षण मिळावं, त्या शाळा बंद होऊ नये म्हणून आपण सर्वजण आज फलटण पासून महाबळेश्वर, पाटण सर्व तालुक्यातून महानगरपालिका, नगरपालिका सर्व शाळेतील माझे शिक्षक बंधू, पालक वर्ग आज रस्त्यावर उतरलाय. मला सांगितलं आमच्या मित्रांनी, ज्या देशातील गुरुजी रस्त्यावर उतर उतरतो तो देश कधीच महासत्ता होऊ शकत नाही, लक्षात घ्या. त्या महासत्तेची बीजे आपण शाळेमध्ये रोवतोय, ते स्वप्न आपण पाहतोय. आज रस्ते बांधतोय, पूल बांधतोय, रोडमॅप तयार केलाय, परंतु आमच्या प्राथमिक शिक्षणाची ही पायवाट आज कुठेतरी मोडली जाते का काय अशी भीती आज या ठिकाणी उत्पन्न झालेली आहे.
लय गरम होतं, तापतंय तिथं लय.
काळे जी आर आले किती, गेले किती, लक्षात घ्या.
तिकडे हवेनं बोल.
आपल्या सर्व संघटनांच्या एकीतून हे संपूर्ण जी आर आज आपण परतून लावलेले आहेत आणि त्यामुळं आज महाराष्ट्रातल्या सर्व संघटना, लक्षात घ्या, सर्व एकही संघटना बाजूला नाही, सर्व संघटना आज रस्त्यावर उतरलेल्या आहेत. मी सातारा जिल्ह्यातील तमाम सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही आज रजा टाकून शाळा बंद करून आज एक दिवस शाळा सावलीच्या पासष्ट अशा एक हजार सोळा शाळा उद्या भविष्यकाळामध्ये बंद होण्याची शक्यता लक्षात ठेवा. गेल्या वर्षी आपण समोर शाळेचं उदाहरण पाहिलं, सर्वांनी एकी केली, त्याला विरोध केला आणि ते समोर शाळेचं भूत आपण त्याच वेळी काढलं, लक्षात ठेवा.
काय गँग आहे बाई इथं? गँग आहे काय? गँग म्हणतो
आणि हे जर आपण असं एक एक स्वीकारत गेलो, तुम्हाला सगळ्यांना आठवतंय, शिक्षक शिक्षण सेवक योजना आणली, तोंडच नाव दिलं प्राथमिक शिक्षक गुरुजी, शिक्षण सेवक ही योजना लागू केली.
आला पाहिजे. सगळे आलेत का बघा तुमच्या. गँग आली का मग? आहे का गँग आहे का सगळे आली का?
आज इथं माझे बांधव पलीकडच्या मंडपामध्ये शिक्षण सेवक योजना बंद करा म्हणून त्यांचे पालक तिथे आज बसलेले, लक्षात ठेवा.
ते म्हणते गँग आली का? म्हणजे गँग वर.
मी तमाम सातारा जिल्ह्यातील सर्वांच्या वतीनं सर्व माझे शिक्षण सेवकांचे पालक त्या ठिकाणी आंदोलनाला बसले, मी या सर्वांच्या वतीनं त्यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी पहिली
पोलिसांना सहकार्य करा. फक्त अध्यक्ष वर राहतील. प्लीज सगळ्यांनी खाली बसून घ्या, इथे गर्दी झालेली आहे. आपला मोर्चा यशस्वी आहे आणि शासन ऐकणार आहे. तर सगळ्या बंधू आणि भगिनींना विनंती आहे, जिथे आहात तिथे खाली.
आधार कार्डच्या बाबतीत आपल्या संच मान्यतेमध्ये वास्तववादी अडचण लक्षात घेऊन यावर पदनिर्धारणाचं जे धोरण आहे ते रद्द झालं पाहिजे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघालेल्या जिल्हा परिषदेच्या सर्व शिक्षक बांधवांना एकोणीसशे ब्याऐंशीच्या पेन्शन आदेश निर्गमित झाला पाहिजे. त्याचबरोबर आपली प्राधान्याने मागणी एकच मिशन, जुनी पेन्शन. शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामाच्या संदर्भानं काल परवा त्यांनी आदेश काढला आणि नवभारत साक्षरतेसारख्या.
एक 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 मिनिट.